Hello friends, welcome back to my channel. तर स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ स्पेशली रेसिपीवर आहे आणि माझं फ्रेंच फ्राईज थोडंसं गडबड झालेलं होतं, पण ठीक आहे, थोड्या वेळाने खाल्लं की थोडं थोडं सॉफ्ट झालेलं, पण गरम गरम खाल्लं तर ते क्रिस्पीच होतं. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.
हे पोहेसाठी कापलं. हे फ्रेंच फ्राईजसाठी एक बटाटा घेतला होता मोठा. आता बघूया करून, कधी केलेलं नाही आहे मी, त्याच्यामुळे थोडंसंच घेते. आणि ह्याच कढईत मला पोहे करायचे आहेत म्हणून मी ह्याच्यातच हे एवढे फ्राय करून घेणार आहे आणि मग टाकून तर ह्यात थोडंसं मीठ आणि थोडंसं तिखट टाकणार आहे आणि हे कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे. आणि हे पोहे बनवायचे आहे मला माझ्यासाठी, तर पोहे बनवते माझ्यासाठी टोमॅटो टाकून. तू काय की अगर ता टिफिन फ्रेंच फ्राईज देऊ तो काय की सब देखते रह जाय. आ का हा असो काही कनाईच कोणी खादे वो तूच खादी काही एकली पोटाडी. थोडा जाडे वेगेच थोडा. तर फ्रेंड्स, मला ह्याच्यातच पोहे बनवायचे आहेत म्हणून मी तेल कमी घेतलेलं आहे, वेस्ट नको म्हणून. हे तळून झाल्यावरच मला इथे पोहे करायचे आहेत. हे पण फ्रेंच फ्राईजसाठीच काढलेलं आहे आणि पोहेमध्ये टाकायला हे बटाटे आहेत. तर हे मी पहिल्यांदा बनवत आहे घरी, माहिती नाही आता कसे झालं, कसे होतील माहिती नाही, कारण की मी पहिल्यांदाच घरी ट्राय केलेला आहे. कोणी कोणी असं कापून झाल्यानंतर बॉईल करतात, पण मी कुकरमध्ये 2 बटाटे घेतलेले, पण मला असं वाटतं एकच बटाटा इनफ होईल त्यांना. हा एक उद्या करेल. तर फ्रेंड्स, 2 मोठे बटाटे घेतले होते मी, पण एकच सध्या करून बघतेय. चांगलं नाही झालं तर कशाला वेस्ट, म्हणून हा बटाटा मी अजून सोललेला नाही आहे. बॉईल आहे, एकच शिट्टी घेतलेली आहे, जास्त पण नाही बॉईल करायचं आहे, अर्ध कच्चं पाहिजेत आपल्याला बटाटा. कसं झालंय, कॉर्नफ्लॉवर जास्त झालंय की कमी झालंय काही कळत नाही. आता टेस्ट करेन, क्रिस्पी झालंय की नाही तेव्हा कळणार. थोडंसं तिखट टाकलंय ना मी ह्याच्यामध्ये, तर कलर आलेला आहे.
तर फ्रेंड्स, इथे मी डाईटवाला पोहा बनवत आहे म्हणून तेल खूप कमी घेतलेलं होतं आणि मी संध्याकाळी हेच खाल्लं होतं, कारण की संध्याकाळी थोडंसं जेवण कमी करते मी पातळ होण्यासाठी. पूर्ण दिवस एकदम ठुसठुसून खाते, फास्ट फूड पण खाते, सगळं काही खाते, पण इव्हिनिंगचं जे असतं ना आपलं डिनर ते खूप लवकर किंवा लाईटली असं काहीतरी खाते त्याच्यामुळे. आणि हे विवांचं काढल्यानंतर मी अर्धा परत लिंबू टाकला, कारण त्याला तेवढं आंबट नको, खोकला वगैरे होईल म्हणून, आणि त्याला कोथिंबीर पण नाही आवडत म्हणून मी हे त्याचं काढल्यानंतरच तो अर्धा लिंबू आणि कोथिंबीर टाकलेला आहे माझ्यासाठी. तर माझं हे जेवणाचं होतं, हे रात्रीचं डिनरमध्ये मी बनवलं होतं.
तर फ्रेंड्स, इतकं विवांशला काढलेलं आहे, ह्यातले पण शेंगदाणे वगैरे काढून द्यावं लागणार त्याला. आणि मी आता हे अर्धा होता तो पण लिंबू टाकून दिलेला आहे. आणि कोथिंबीर त्याला नाही आवडत कोथिंबीर वगैरे म्हणून आता त्यातले पण टोमॅटो शेंगदाणे काढायला लागेल मला. कढीपत्ता, टोमॅटो, शेंगदाणे सगळे काढून द्यावं लागणार आहे. तन्वीने तर फ्रेंच फ्राईज खाल्लेला आहे, पण विवांश नाही खात, त्याच्यामुळे विवांश आणि मला पोहे आहे. तर बघा फ्रेंड्स, कसं झालंय पोहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या महाराष्ट्रामध्ये टोमॅटो नाही टाकत पण छान.
तर फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ एकदा नक्की ट्राय करा तुम्ही पण.
आणि हे विवांशला त्यातले काढायचं शेंगदाणे वगैरे, कोथिंबीर नाही आहे.
आता मी नेक्स्ट टाईम बनवेल ते आधी बॉईल करून घेईल आणि मगच करेल, म्हणजे कुकरमध्ये नाही, असंच टोपामध्ये करेल, कापल्यानंतरच बॉईल करून बनवून बघेल ते कसं होतं ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन.
आता हे पण सगळं काढायचं आहे, शेंगदाणे वगैरे, हे शेंगदाणे आणि टोमॅटो वगैरे सगळं काढायचं आहे.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.